आज माझी एक आवडीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, जी घरच्या सगळ्यांना आवडते. ती म्हणजे बघा, चिंच गुळाची आमटी. तर आता हे पहिल्यांदा चिंच ही अशी धुवून घ्यावी लागते, कारण की बराच कचरा असतो त्याच्यावरती. त्यामुळं चिंच थोडीशी का होईना धुवून घ्यायची. थोडं वाया गेलं तरी चालेल, पण स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आणि याच्यात एवढं पाणी टाकून ठेवायचं आणि भिजवून ठेवायची. इकडे कुकर लावलेला आहे, तुम्हाला माहिती आहे, हे मी मागे दाखवलं आहे तुम्हाला, का तर हे सटकतं. मग तुम्ही म्हणाल नवा घ्या, नवं घेणं मला जमत नाही. बास, नाहीतर भात उधळणार. कुकर लावून बाहेर जाऊ नका, पटापट एकदा शिट्ट्या व्हायला लागल्या की होतात. अय बास बास बास. आणि वेळेत जर का शिट्टी खाली ढकलली नाही तर मग भात उफाळतो. आता माझी शेवटची शिट्टी एक व्हायची आहे. खरं तर मला आतमध्ये काम होतं, पण मी तेवढ्यासाठी इथून हलतच नाही आहे अजिबात. आणि कुकरच्या बाबतीत हे नेहमी बघावं लागतं, कुकर काळा किती, शिट्टी काळी किती, येव किती तेव किती. बोलायला भरपूर संधी आहे, बोलून घ्या. बघा काय काय आहे. हे शेवटच्या शिटीला तर फार जपावं लागतं, नाहीतर अगदी भात वर येतोच येतो उठून. बस नाही, बस, गॅस बंद. आता काय करायचं ते करायला जायचं. आज मी केलेली तुम्ही आमटी बघणार आहात. तर आपल्याला हवी आहे कोथिंबीर, तर ही मी कोथिंबीर घेतली. इथे तुम्ही बघितलं की मी चिंच जी आहे ती इथे पाण्यात भिजवून ठेवली होती. आता ही कोळून घेतली, याला म्हणायचं चिंच कोळणे. आणि आता फक्त एवढीशीच, हे बघा इतकी कमी चिंच राहिलेली, म्हणजे सगळा त्याचा गर निघालेला आहे, एवढासा तुकडा उरलेला आहे. आता ह्या तुकड्याचं काय करायचं, तर याच्यात मीठ घालून ठेवायचं आणि देवाचं एखादं भांडं त्यानं घासून टाकायचं. याच्यामध्ये मीठ घालायचं आणि देवाचं तांब्याचं भांडं एखाद्या यानं घासून टाकायचं, प्रश्न मिटला. म्हणजे सगळ्याचे पैसे वसूल. तर आता मस्तपैकी हे चिंच आहे कोळून घेतलेली आहे. कढीपत्ता आपल्याच बागेतला कढीपत्ता घेऊया मस्तपैकी. टाटा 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 टाटा, भरपूर सारा कढीपत्ता.
स्वयंपाकात केस पडतात ना, त्यामुळे केस वर बांधायलाच लागतात. स्वयंपाकात केस पडतात त्यामुळे केस वरती कंपल्सरी बांधायला पाहिजेत. तरी आपण ती काही कॅप घालत नाही, पण बांधले मात्र पाहिजेतच. हं, अगदी जेवायला बसायच्या वेळेला शक्यतो मी आमटी करते, म्हणजे गरम गरम आमटी आपल्याला खायला मिळते. तर बघा मस्त किती सुंदर भात झालेला आहे. तुम्हाला मी परवा सांगितलं ना की भाताला मी पाणी किती घालते. एक वाटी भात असेल तर 2.25 वाटी पाणी घालायचं आणि हे माझं ठरलेलंच आहे. आता बघा डाळ किती मस्त शिजली आहे, मस्त म्हणजे मस्त. तुम्हाला माहिती आहे की नाही मी डाळीमध्ये कसलं पण पाणी असू दे, काही वेळेला डाळी शिजत नाही, काही वेळेला डाळीमध्ये प्रॉब्लेम असतो, काही वेळेला पाण्यात प्रॉब्लेम असतो. तर ह्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि हळद मी घातलेलं आहे आणि हे असंच मला लागतं. म्हणजे मी आता हे असं असं करून त्याचं फार पेस्ट करून टाकणार नाही, कारण आम्हाला कुणालाच घरामध्ये ते आवडत नाही पेस्ट केलेली. ही अशी मस्त दाणे दाणे, म्हणजे हे काही कच्चं नाही आहे अजिबात, शिजलेलं आहे पूर्ण, हे कच्चं नाही. तर आता मी इथे स्टीलचं भांडं हे आता आमटीला केलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. तर हे स्टीलचं आमटीचं भांडं आणि ही माझी फोडणी मी एकदम करून ठेवते फोडणी, तुम्हाला माहिती आहे ना. चुकून मी आता डाव घातला तिकडे, असू दे आता कोशिंबिरीला आणि याला म्हणून हे लागणारच आहे एवढं, फोडणी करूनच ठेवलेली असते माझी. तर एकदम 4-5 दिवसाची फोडणी करून ठेवायची. त्याच्यामध्ये घातला हा कढीपत्ता, म्हणजे आणि जरा वास छान लागेल. आमटी माझी खूप सिंपल आमटी असणार आहे. तर आता मी त्याच्यात घालणार आहे जरा जास्त हळद. हे बघा, या फोडणीत घालणार आहे हळद. हिंग तर मी ऑलरेडी घातलेलाच आहे. तिखट पण मी त्याच्यातच घालून टाकणार आहे फोडणीतच, चव चांगली लागते. मी जिरं घालत नाही आमटीला शक्यतो. आजच्या तर चिंचगुळाच्या आमटीला मी तर जिरं अजिबात घालत नाही. तर आता आपण डाळ टाकली, गॅस बंद केला होता तो पुन्हा एकदा आपण गॅस लावला. बारीक गॅस, बारीक, मोठा नको. आता हे चिंचेचं पाणी टाकलं, सगळं घातलं. तुम्ही म्हणाल आ किती आंबट होईल, आंबट होईल. होऊ दे, छान लागते आंबट गोड. आणि <clears throat> आता माझ्याकडे मी गूळही किसून ठेवलेला असतो, तर हा बघा, हा मी गूळ, आई गं आई, एका हाताने सगळं करायचं. हां ठीक आहे, असं दे. तर आता थोडासा मी गूळ घालणार आहे आमटीत. चिंच गुळाची आमटी मस्त लागणार आहे ही, मला माहिती आहे, एकदम टॉप. आणि <clears throat> यात थोडीशी कोथिंबीर आहे माझ्याकडे, ती सुद्धा मी थोडीशी कोथिंबीर धुवून टाकणार आहे. आपण मीठ घालायचं विसरलो आहे ना, हां ठीक आहे, आधी पहिलं मीठच घालून टाकूया, नाहीतर ते नक्की विसरणार. हातानेच घालते मी मीठ, मला चमच्याने मिठाचा अंदाज लागत नाही म्हणून मी हाताने मीठ घालते. तर आता हळद झाली, तिखट झालं आणि मीठ झालं, गूळ झालं. आता आपण रसम मसाला घालणार आहे, कारण की मला रसम मसाला घालायला खूप आवडतो. तर मी आता हा रसम मसाला ओतणार आहे. हां ठीक आहे, कुठल्याही कंपनीचा घ्या, घरात करत असाल तर करा. मला हे असे रसम सांबार सगळे मसाले वेगळे वेगळे आणून ठेवायला आवडतात. घरातसुद्धा मी मसाला करते, पण आता माझा मसाला तो संपलेला आहे. सो आता हे उकळायला ठेवूया आणि याच्यात थोडीशी आता कोथिंबीर घालूया. आता मी ही कोथिंबीर धुवून चुरून घेतलेली आहे. चुरून घेतलेली आहे म्हणजे हाताने तुकडे केलेले आहेत त्याचे, चिरली नाही आहे, म्हणजे त्याचा वास खूप छान लागतो. चिरला की वास लागत नाही, हाताने चुरायची. दोन्ही हाताने चुरलेली आहे मी आता ही, अशीच बारीक करून काही घालणार नाही आहे, वासच लागायचा आहे नुसता छान. <clears throat> तर मस्तपैकी टाकलेली आहे. आता जरा उकळू द्या 3-4 मिनटं. आपली आमटी तयार आहे. आज भाजी काही करायचा मूड नाही आहे, चटणी घरात आहे, लोणचं आहे, कारण की आज काका नाही आहे. मग मस्त आमटी भात चपाती असं मी खाणार आहे. एक 3-4 मिनटातच आमटीचा अतिशय मस्त वास सुटलेला आहे. ही अशी आमटी केली आहे कारण की काका तर काका काय, आमचा मुलगा काय, आमचा नातवंड काय, सगळेजण नुसती आमटी पितात. भाता त्यांना दुसरं बाकी काही लागत नाही, त्या दिवशी भाजी बिजी काही लागत नाही. तर अशी ही सुंदर आमटी, रंग बदललेला आहे. आता बंद करून टाकू. तर आता याच्यावरती जरा झाकून ठेवायचं, म्हणजे ही आमटी मुरते मस्तपैकी. आमटी झाकून ठेवायची. चला, अरे अच्छा, सुरू झालं वाटतं हे. ओके, काही वेळेला हे असंच होतं. ठीक आहे, आता जेवायला बसणार आहे तर म्हटलं की जराशा तुमच्याशी गप्पा मारूया, कारण तुमच्या ज्या काही कमेंट्स असतात तर त्याला उत्तर म्हणून सुद्धा आपण व्हिडिओज करत असतो. काही काही कमेंट्सना मी उत्तरं देत असते, नाही असं नाही. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, म्हणजे बऱ्याच वेळेला तुम्ही कमेंट्स माझ्या या व्हिडिओवरती काहीतरी करत असता, मजेशीर मजेशीर कमेंट्स करत असते. मी कधी दुर्लक्ष करत असते, कधी व्हिडिओ बघत पण नसते. काही वेळ नुसतं ओके म्हणते, काही वेळ नुसतं लाईक करत असते. पण माझ्या आता लक्षात आलेलं आहे की आपणही व्यवस्थितच कमेंटना उत्तर द्यायला पाहिजे. तर काही काही वेळेला मी जे काही व्हिडिओज केलेले असतात तर त्यावेळेला तुम्ही म्हणता आम्हाला तुमचं मत पटलं नाही, आम्हाला तुमचा आवडला नाही व्हिडिओ, याऊ त्याऊ नावं बरंच ठेवत असता, काय काय करत असता. तर मग ठीक आहे, काय आहे माहिती आहे का, ही जी नावं ठेवणारी सगळीजणी गँग आहे की नाही आमची, ही थोडीशी एजेड आहे, वयस्क बायका आहेत या सगळ्या, त्यांना अजिबात काही पटत नाही दुसऱ्यांचं, आणि त्यामुळे मग त्या फटाफटा फटाफटा लिहून जातात. यांचं घरात कोण ऐकत नसते <laughs> म्हणून ते आपल्या चॅनलवर व्यक्त होत असतात. तर आता मला कसं, मला <laughs> घरात कोण फारशी बोलायला नाही आहेत, मी आणि काकाच ना, तर मी तुमच्याशी खूप सारं बोलत असते, तसंच आहे ते. <clears throat> तर मग माझ्या लक्षात आलं की जेव्हा तुम्ही लिहिता आम्हाला तुमचं मत पडलं, आवडलं नाही, येऊ नाही, मी तर मत मांडलेलं असतं, तुम्ही सरळ सरळ वाटेल तसं लिहिता आम्हाला तुमचं हे आवडलं नाही, ते आवडलं नाही, ते आवडलं नाही. मी बऱ्याच वेळेला त्याच्या खाली काही मत लिहिते माझं किंवा नाही. तर मग आता मी ठरवलं आहे मी पण लिहिणार, तुम्हीच का फक्त लिहिणार, तर मी पण आता लिहायला सुरुवात केलेली आहे. मलाही तुमचं मत पटलं नाही, मी पण आता काही काही कमेंट्सच्या खाली तुम्हाला मज्जेशीर मज्जेशीर कमेंट्सना उत्तरं बघायला मिळतील. तर मलाही तुमचं काही मत आवडलं नाही, तुम्ही व्यक्त करता मत ते चालतं, करा व्यक्त, पण तुमचं मत मला आवडलं नाही तर मी सुद्धा व्यक्त होणार. कारण की तुमच्या कमेंट्सच्या खाली बऱ्याच जणींनी इतरांनी सुद्धा कमेंट्स केलेले असतात, कधी लाईक केलेलं असतं, कधी <clears throat> कुणाला आवडल्या नसतात, मग त्या पद्धतीने त्यांनी लिहिलेलं असतं. तर मला असं वाटलं की मी पण आता लिहिणार, कारण की माझं पण वय आता 62 आहे, मलासुद्धा बऱ्याच गोष्टी काही वेळेला खपत नाहीत. काही वेळेला तुम्ही फारच जरा जास्तच लाह्या फुटत असतात, तर मग त्या लाह्यांना उत्तर आता मी पण देणार आहे. मी पण आता तुमचं मत मला पटलं नाही की मी पण लिहिणार, मलाही तुमचं मत पटलं नाही, चालेल ना? तर असं चालायचंच या सगळ्या गोष्टी. तर तुम्ही मला नेहमी म्हणत असता की मॅडम एखादी रेसिपी दाखवा, आणि अलीकडे तुम्ही रेसिपीकडे कसं काय वळलेला आहात हे तुम्ही मला विचारत असता.
तर आमच्या मावशीने जराशी सुट्टी घेतलेली आहे, गावाला गेलेली आहे. <clears throat> आणि मग कसं होतं की तुम्ही 2 दिवस गावाला जा, नाही तर 15 दिवस गावाला जा, घरामध्ये मग ते सगळं भाजी आणावी लागते, भाजीची सोय करावी लागते, तेल आणून ठेवावं लागतं, रवा आणून ठेवावा लागतो. मग ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जमा होतातच. मग त्या काही एवढी एवढीशी आपण आणत नाही. तर आता सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत, नाश्त्याच्याही आणलेल्या आहेत, जेवणाच्याही आणलेल्या आहेत. आणि चपात्या तर मी ऑर्डर करते, तुम्हाला माहिती मी चपात्या करत नाही, मला जमत नाही, त्रास होतो मला बोटाला, तर त्यामुळे तो आता काय त्रास होतो तुम्हाला माहिती आहे. <clears throat> तर म्हणून मी शक्यतो चपात्या करायला जात नाही. मात्र माझ्याकडे चपात्या मळण्याचं एवढंसं एक मशीन आहे, तर दाखवू का तुम्हाला? दाखवते, थांबा, तेही मशीन दाखवते बरं का. तर मशीन मशीन मशीन, हां आहे बघा. माझं कसं आहे माहिती आहे का, की एखादी वस्तू जी असते ती ज्या वेळेला जिथं ठेवलेली असते ती आयुष्यभर तिथंच ठेवायची, जागा बदलायची नाही. कितीही वर्ष होऊ देत त्याला, तिथंच त्या वस्तूनं ठेवायची. आता ही वस्तू आता मी न वापरून सुद्धा 4-5 वर्ष झालेली आहेत. तर हे माझं कणिक मळायचं मशीन मिस्टरांनी आणलेलं आहे. ते मला हाताला लागलं त्यावेळेला त्यांनी ते आणलं की तुला कणिक मळता येत नाही ना, तर तू ह्याच्यात मळ. आणि खरंच ह्याच्यात इतकी सुंदर कणिक मळली जाते, तुम्हाला सांगते. हे बघा, हे असं मशीन आहे, हे असं. आणि मुख्य म्हणजे ह्याच्यात गव्हाचं पीठ जे आहे ना ते चिकटत नाही, अजिबात चिकटत नाही, त्यामुळे धुवायला खूप मस्त. तर ह्याच्यामध्ये हे आधी असं ठेवायचं, नाहीतर मग अडकून बसेल. हे असं ठेवायचं ह्याच्यात, हे, आणि याच्यामध्ये हे असं उघडायचं. थांबा, मला सुद्धा काय आठवेना झालंय आज, काहीतरी गोंधळ झाला माझा सुद्धा. हां, तर राईट, तर याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं जितकं आपल्याला घालायचं आहे तितकं. तर मला वाटतं की साधारणतः 8-10 चपात्यांची याच्यामध्ये खूप मस्त कणिक मळली जाते. गव्हाचं पीठ याच्यामध्ये घालायचं, आपल्याला गव्हाच्या पिठाचा अंदाज असतोच किती घालायचं ते. तर तुम्हाला मी दाखवते, हे बघा, मला आठवत नव्हतं कसं करायचं. तर हे आधी असं इथं ठेवायचं असं, आणि मग याच्यात गव्हाचं पीठ घालायचं, किती घालायचं आहे तुम्हाला ते. आणि मग त्याच्यानंतर हे झाकण लावायचं व्यवस्थित, असं करेक्ट बसतं इथं झाकण. हे बघा, हे असं इथं करेक्ट झाकण बसतं. बसलं.
थांबा हो, खूप दिवसांनी आहे ना, मग जरासं होणार ना असं. तर हे असं झाकण बसवायचं. मग झाकण बसलं की याच्यामध्ये हे करेक्ट अडकलं अडकलं याच्यात, हे बघा ह्याच्यात हे अडकलं, इकडनं आणि इकडनं अडकलं, हे अडकलं व्यवस्थित, याच्यात झाकण बसलं. आता याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ घातलेलं आहे, अजूनही पाणी घातलं नसेलच तुम्ही तर मग गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आता हे आधी लावा वरती, हे बघा करेक्ट बसणार, हां असं बसलं आहे बघा. आणि आता ह्याच्यात वरनं पाणी घालायचं, म्हणजे समजा तुम्ही भांडेभर जेवढं तुम्हाला लागतं माहिती असतं तर तेवढं भांडभर पाणी बाजूलाच काढून ठेवायचं आणि ते असं इथून वरनं घालायचं. आणि अंदाज चांगला पाहिजे बरोबर. आणि थोडंसं तेलही त्याच्यामध्ये घालून टाका, तेल जरा जास्तच घाला. आणि असं करून असं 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 करायला लागलात की 4 ते 5 मिनिटामध्ये असा गोळा मस्त गोल होऊन असा फिरायला लागतो. फार सुंदर, फार सुंदर. असं हाताने धरायचं इथे आणि असं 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 फिरवायचं, आतमध्ये इतका मस्त गोळा होतो. आणि मग तुम्ही म्हणाल असं लगदा होत नाही का, चिखलासारखं होत नाही का? नाही, आपल्याला पाण्याचा अंदाज असतो ना, तर त्यामुळे होत नाही याच्यामध्ये. आणि जरासं तेलही घातलेलं असतं त्यामुळे असा गोळा मस्त फिरायला लागतो, कुठेही रबरबीत कुठेही लागत नाही. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तो गोळा आपण काढून घेतला, मस्त गोल होऊनच निघतो तो. तो गोळा तुम्ही काढून घेतलात ना की मग तो बाजूला काढून ठेवायचा. मग आणि त्यानंतर धुताना काय करायचं मी तुम्हाला सांगते की हे जे तुम्ही आता गोळा काढलात, हे असा, हे असंच्या असं उचललं, याच्यातनं गोळा बाजूला काढून घेतलात. आणि मग त्यानंतर इथे समजा थोडंसं उरलं असलं तर उरलं असेल, नाहीतर कुठेही लागत नाही. आणि हे असंच ठेवून द्यायचं, लगेच धुवायचं नाही. आणि हे कधी धुवायचं मी तुम्हाला माहिती आहे का, रात्री धुवायचं, म्हणजे 5-6 तासानंतर धुवायचं. समजा कुठंतरी चुकून एवढासा तुकडा राहिलेला असेल कणकेचा, कुठंतरी लागलेला असेल, तर तो आपण नुसता हात फिरवला की निघून जातो. पण लगेच तुम्ही जर का काढायला गेलात तर मग ते तेलकट असणार, चिकट असणार, मग साबण लावावं लागणार, ढीक गोष्टी सगळ्या. पण ह्याचं धुणं फार स्वच्छ आहे, छान आहे, ह्याच्यात अजिबात चिकटत नाही, गव्हाचं पीठ कणिक चिकटत नाही आणि स्वच्छ करायला फार चांगला. म्हणजे मी तर म्हणेन की दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही वापरणार आहे ना त्याच वेळेला घ्या स्वच्छ करायला, जर का तुम्हाला चालत असेल तर, नाहीतर रात्री स्वच्छ करून ठेवा, तुमची मर्जी. आणि त्यावेळेला असे हे जे सगळं वाळलेले तुकडे असतात ना, हे असे हात लावला की असे निघतात. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही पाण्याचा हात फिरवून घेऊ शकता किंवा मग साबणाचा वगैरे. तर अशा पद्धतीने हे माझं कणकेचं मशीन काकांनी आणून दिलेलं आहे मला, पण आता मी नाही करत, पूर्वी करत असे, <clears throat> पण अलीकडे हे सगळं रेडीमेड मिळतंय मला. आणि माझं एक मत असं असतं, तुम्हाला मी एक सांगते बरं का, की समजा एखादी सोय तुमच्या घराशेजारी उपलब्ध असेल तर ती तुम्ही वापरली पाहिजे, तिला जिवंत ठेवली पाहिजे. समजा आता चपातीवाल्या मावशी आहेत सर आसपास, तर तुम्ही चपाती घ्यायला पाहिजे, मग तुम्ही घेतच नाही आणि मग त्या ज्या चपातीवाली मावशी असतात त्याही सोडून टाकतात की त्या म्हणतात नाही आपलं काही खपत नाही आहे, ही सर्व्हिस आपली ही सेवा जी आहे ती काही फारशी खपत नाही आहे, तर म्हणून मग त्या पण मावशी काय करतात, करणं बंद करून टाकतात. तर मग अशा वेळेला जर का तुम्ही त्यांना सपोर्ट केलं तर त्यांची जी सेवा असते ही तर ती जिवंत राहते, असं माझं एक मत आहे. त्यामुळे कुठलीही गोष्ट असू दे, अशी कोणीतरी सेवा सुरू केली, याला सेवा सर्व्हिसच म्हणायचं. म्हणजे समजा ना कुठलंही अगदी कुठलं दुकान सुरू केलं किराणा मालाचं वगैरे, किंवा समजा अशी कुठली तरी सोय सुरू केली, नाश्त्याचा डबाच कोणीतरी नाश्ता द्यायला सुरुवात केला, तर मी शक्यतो त्यांच्याकडनं ऑर्डर करते. म्हणजे सुरुवातीच्या काळातच त्यांना सपोर्टची गरज असते, नंतर त्यांना सपोर्टची गरज नसते एकदा सेटल झाल्यानंतर. तर माझा हा स्वभाव आहे आणि मला असं वाटतं की आणि जर का त्या सर्व्हिसेस जिवंत राहिल्या, म्हणजे तिथं चालू राहिल्या, तर पुढे आपलीच सोय होणार असते जेव्हा आपल्याला अडचण असते तेव्हा, किंवा इतरांनासुद्धा ती सोय होणार असते. आणि म्हणून मी तो, तुम्ही म्हणता डबाच का घेता, एवढंच का घेता, तेव्हाच का घेता, हे बघा सुरुवातीला काही वेळेला अडचण असते आणि ह्या इथं सेवा उपलब्ध आहेत आणि त्या जिवंत ठेवण्यासाठी आम्ही त्या सेवांचं आपण हे घेतलं पाहिजे, काय उपभोग घेतला पाहिजे. तर म्हणजे त्या सेवाही जिवंत राहतील, अडीअडचणीला सगळ्यांना त्याची मदत होत असते. आता आमच्या इथे तुम्हाला माहिती आहे डबेवाल्या मावशी जशा आहेत तशाच एक मावशी चपात्या देतात, तर खूप जणींना सोय होते. आणि पटकन कोणीतरी सांगतं की मला 1-2 चपात्या करून द्या, 4 चपात्या करून द्या, कोणाकडे पाहुणे आलेले असतात मग 10-12 चपात्या करून घ्या, असं खूप जण. तसंच नाश्ता देणारे पण काही जण आहेत. आणि आपल्याला असं वाटतं की कशाला पाहिजे, घरात करूया, पण नेहमीच घरात करणं शक्य नसतं. तर अशासाठी या सर्व्हिसेस जिवंत ठेवल्या पाहिजेत. आणि कोरोना काळामध्ये ह्याचं खरंच सगळ्यांना महत्त्व पडलं, खूप खूप पटलेलं आहे की मी कित्येक ठिकाणी बघितलं, अगदी माझ्यासारख्या घरामध्ये सुद्धा असं एखादी व्यक्ती चपात्या करायची, एखादी व्यक्ती भात करायची आणि एकमेकींना मदत केलेली आहे. आणि काहींचा तो व्यवसाय म्हणून पुढे सुरू झालेला आहे मोठ्या प्रमाणावरती. तर हे अशा ज्या सर्व्हिसेस असतील त्या जिवंत ठेवा. आणि त्यासाठी कधीतरी आपण कधीतरी हॉटेलात जातो की नाही, तर आमच्याही गावामध्ये पूर्वी अशी पद्धत होती, आमच्या गावातली लोकं बाहेरगावी जाऊन गाड्या काढून जायचे आणि जेवून जेवून यायचे. अगदी आमच्या गावामध्ये पद्धत होती. खूप वर्ष आमच्या गावामध्ये हॉटेल्सच चालली नाहीत, पण अलीकडच्या ह्या 10 वर्षाच्या काळामध्ये जरा जरा हॉटेल्स चालायला लागलेली आहेत. म्हणजे आमच्या गावातली लोकं आमच्याच गावात जायला लागलेली आहेत.
नाहीतर आमच्या गावातल्या वाईट सवय होती, गाडी काढायची, साधं एवढंसं जेवायचं असलं तरी बाहेरगावी जायचं, तेवढं 500 रुपये खर्च करून त्या पेट्रोलला, आणि तिकडे जाऊन जेवून यायचं. त्यापेक्षा आपल्या गावात पण आहेतच ना, पण ती हॉटेल्स टिकूनच दिली होती कित्येक वर्ष लोकांनी. पण या अलीकडे 10 वर्षामध्ये जसं कॉलेजेस आमच्या गावामध्ये जास्त झाली तसं मग हॉटेल्स पण टिकलेली आहेत, हॉटेल्स पण छान छान आहेत. तर आजचं माझं मोटिवेशनल काय होतं, तर कधीतरी ह्या म्हणजे जी कुठली सर्व्हिस तुमच्या आजूबाजूला नवीन कुठली तरी सर्व्हिस होईल, तयार होईल, तर त्याचा तुम्ही उपभोग घ्या. हे नको ते नको, असं नको तसं नको अजिबात म्हणू नका. कोणीतरी येऊन सांगतं आपल्याला की मी लोणची तयार करते, कोणीतरी येऊन सांगतं की मी शेवया तयार करते, तर लगेचच तुम्हाला पाहिजे असू दे न असू दे थोड्याशा तरी त्यांच्याकडे हुक करा. म्हणजे त्यांना एकतर आनंद होतो, आपलं बॉन्डिंग होतं, माणसाला माणसांचं बॉन्डिंग होतं. आणि कुठलीही सेवा असू दे अशी, अगदी साधं तुम्हाला मी सांगते की एखादं दुकान निघालेलं आहे तर जाऊन तिथं जाऊन विकत घेऊन या थोडंसं, किंवा आपल्या तुम्हाला नसेल विकत घ्यायचं जाऊन या तिथं त्या दुकानात. त्या नवीन दुकान ज्यांनी तयार उभं केलेलं आहे त्यांना फार आनंद होत असतो. तर आज मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की आपल्या आसपास बघा, तर त्यांचाही व्यवसाय चालले पाहिजेत आणि ते चालण्यासाठी आपण त्यांना मदत केली पाहिजे. मदत म्हणजे पैशाचीच मदत अशी नव्हे, तर आपण त्यांच्या सर्व्हिसचा उपभोग घेणं ही सुद्धा एक मदत आहे आणि त्यामुळे ती सर्व्हिस जिवंत राहते. तुम्हाला कसा वाटला हा विचार? तुमच्या आसपासही अशी कुठली दुकानं असतील, नवीन कुठली सर्व्हिस असेल, कोणीतरी घरपोच पार्सल सेवा किंवा कोणीतरी असं छोट्या छोट्या गोष्टी असतात, कोणीतरी घरी येऊन ट्युशन्स वगैरे घेत असतात, कोणी काही घरी येऊन काही शिकवत असतं, बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. लक्ष ठेवा आसपास. तुम्ही नुसतं फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असला तर उलट या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला जास्त फायदा होईल, कारण तुमच्या संपर्कामध्ये माणसं राहतात. आणि आजकाल तुम्हाला माहिती आहे तरुण मुलंही घराच्या बाहेरच जाणार आहेत आणि गेलेली असतात. आणि आपल्यासारख्यांना, अजूनही आपण वृद्ध नाही, म्हातारे नाही, पण आपण ह्या सर्व सेवा जिवंत ठेवल्या तर आपण जेव्हा वृद्ध होऊ त्यावेळेला आपलं वृद्धत्व हे खूप सहज आणि सोपं होईल असं मला तरी वाटतंय. बघा तुम्हाला काय वाटतंय, छान छान कमेंट्स लिहा, चांगल्या कमेंट्स लिहा. तुम्ही वाकड्या कमेंट लिहिल्या तर मी त्याला उत्तर देणार, हे मात्र आता निश्चित. आता हे चिंच मीठ घातलेलं आहे, घेतलेलं आहे आणि हे देवाचं भांडं आता हे घासायचं. इथे हे असं पाणी कायम मी भरून ठेवलेलं असतं काळ्या पातेल्यामध्ये, कारण की हल्ली ऊन आहे ना, तर त्यामुळे पाणी फार गरम येतं इथं. तर त्यामुळे आता हे बघा, आता तुम्ही म्हणाल हे का दाखवायला लागलाय, तर बघा जरासं, एकदा धुवून घेतलं, एकदा पाणी ओलं करून घेतलं आणि आता हे एवढीशी जी चिंच होती ही चिंच आणि हे मीठ बघा लगेचच कलर बदलायला लागला. हे बघा मस्त किती सुंदर झालं बघा, चाक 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 चाक. हे बघा, म्हणजे पूर्ण चिंचेचा वापर करायचा. म्हणजे मी तुम्हाला ते दाखवण्यासाठी हे करतेय की चिंचेचा पूर्ण वापर झाला ना याच्यामुळं. एवढीशी ती चिंच होती, मीठ घातलं याच्यात आणि चिंचेचा वापर झाला. हे बघा मीठ अजून सुद्धा जरा, म्हणजे कसं ह्याच्यातलं पूर्ण संपलं आता, अगदी चोथा राहिला. आता उद्या पुन्हा आहेच ना आमटी, मग उरलं सुरलं उद्या करायचं. चिंचेची आमटी उद्या जर का केली तर उरलं सुरलं तेवढं एवढंच करायचं स्वच्छ. आज काय पूर्ण नाही झालं पाहिजे असं काही नाही आहे. हे बघा चकचकीत, हे बघा दिसलं का, देवाचं भांडं पण धुतलं गेलं. म्हणजे बघा याला म्हणायची संसार करणे, याला काटकसर नाही म्हणायचं, ह्याला संसार करणे म्हणायचं. बघा किती छान झालं भांडं आणि हे अगदी सगळं गेलंच. हे बघा, चलो भूक लागली भूक लागली भूक लागली, जेवायला बसू.
आजची आमटी की नाही टिपिकल कर्नाटकी आमटी झाली. हे बघा भात, हे बघा भात अगदी मस्त टिपिकल कर्नाटकी साऊथ इंडियन. तो रसम मसाला पण घातला आहे ना आपण आणि चिंचगूळ घातलं आहे, त्यामुळे टिपिकल साऊथ इंडियन आमटी झालेली आहे मस्तपैकी, खूप मस्त. करून बघा हां तुम्ही पण.